साधारणपणे दिवाळी संपल्यानंतर हिवाळ्याची चाहूल लागते मात्र यंदा स सलग आलेला मान्सून अद्याप परतण्याचं नाव घेत नाही आहे परतीचा मान्सून राज्याच्या सीमेवरच रखडला आहे तसंच आता अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या बट्ट्यामुळे राज्यात पुन्हा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे त्यामुळे यंदा हिवाळा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे यंदा परतीच्या पावसाचा राज्याला मोठा फटका बसला आहे मराठवाड्यात अतिवृष्टीनं पूरपरिस्थिती निर्माण झाली होती आता नोव्हेंबरमध्ये परतीचा पाऊस राज्याला झोडपतोय बदलत्या हवामानामुळे राज्यात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे हवामान खात्यानं राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलाय अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय आता नोव्हेंबर महिना उशळला थंडीची चाहूल तर दूरच पण जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे रविवारी राज्यातील अनेक भागांना पावसानं झोडपून काढलं असून सोमवारीही काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम असल्यानं पुढील काही दिवसही पाऊस असण्याचे संकेत आहेत मराठवाड्यात रविवारी अनेक ठिकाणी पाऊस झाला सोमवारी देखील मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे बीड धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यां मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो तर राज्यातील इतर भागातही वेगानं वारे वाहतील जोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे नोव्हेंबर महिना उशिळला तरी राज्यात थंडीशी अद्याप चाहूल लागलेली नाही अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील काही ठिकाणी सहा नोव्हेंबरपर्यंत हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे त्यानंतर सहा ते आठ नोव्हेंबर नंतर हवामान कोरडं होऊन थंडीची चाहूल लागण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे यंदा लवकर आलेल्या पावसाचा मुक्काम नोव्हेंबरपर्यंत लांबलाय त्यामुळे थंडीचं आगमनही उशिरा होणार आहे